गुड मॉर्निंग आणि नमस्कार मित्रांनो, आजचा दुसरा दिवस आहे आणि आज आहे गृहप्रवेश. तर कालच्या व्हिडिओमध्ये आम्ही पूर्ण ट्रॅव्हलिंगमध्ये काय केलं काय नाही केलं हे तुम्ही बघितलं. म्हणजे जे आमचं जुनं घर होतं ते घर मोडून नवीन घर बनवलं आणि ते नवीन घराचा व्हिडिओ आज मी तुम्हाला दाखवेन की ते घर नक्की कसं आहे, त्याबद्दल पूर्ण मी तुम्हाला व्हिडिओमध्ये दाखवेन. तर व्हिडिओमध्ये शेवटपर्यंत बनवून राहा. Good morning Aju.
Good morning bro.
तीन वेळा पाणी प्यायचं, सोडा. आचम्य केशवाय नमः प्यायचं. नारायणाय नमः, माधवाय नमः, गोविंदाय नमः. परत तीन वेळा पाणी प्यायचं आणि एक वेळा सोडायचं. आचम्य केशवाय नमः.
तर आता पुढचा ब्लॉग आपण संध्याकाळी शूट करू, जे मासे पकडताना. पुढे पूजा, घरी पूजा आहे, पूजा झाली ना?
आणि आमचे दोन पाहुणे आलेत, इथे बसलेत बघा.
घरी घरी पूजा असताना पण आम्ही रिस्क घेतोय, कारण रईस भाई आपल्यावर आले.
आणि फिशिंगचं एक थोडं ब्लॉग आपला.
तर त्यांना एक वेगळा एक्सपिरियन्स आणि आम्हाला पण नवीन गोष्ट बघायला मिळतील.
कारण त्यांनी सांगितलं की मी फिशिंग करतो.
किती वर्षाचा एक्सपिरियन्स आहे?
आम्ही कमीत कमी 15-20 वर्ष.
20 वर्षाचा एक्सपिरियन्स आहे त्या प्रकारे.
आम्ही पकडायचं ते आम्ही सगळं रील वगैरे माझ्याकडे ते घरी तर रॉड बीट सगळं आहे. मुंबईला आपले मित्र वगैरे पकडतात, ते त्यांच्यासोबत आम्ही जातो.
काय तुमचं काय बिझनेस वगैरे आहे?
बिझनेस नाही आपला, आवड आहे ते म्हणून जातो.
Hobby.
एक ग्रुपचं नाव ज्याने सबस्क्राईब वगैरे.
तुम्हाला वो जो दोस्त का चॅनल.
ते हा, ती जेरी मी वेट फिशिंग आपल्या मित्राचा चॅनल आहे.
आणि त्याचं टॅकल शॉप, तिथे सगळं काय भेटतात, म्हणजे माशी पकडायला विकडायला तुम्हाला काय हवे, लोर वगैरे.
ओके, म्हणजे त्यांचं स्वतःचं शॉप आहे जिकडे माशांचं सगळं सामान भेटतो.
हा हा, ते तुम्हाला लोर वगैरे काय पाहिजे त्यांचं इथे भेटतं. तुम्हाला मुंबईमध्ये त्यांचं मलाडमध्ये दुकान आहे, त्याचं ते शॉपमध्ये तुम्हाला मलाडला मीठ चौकी आहेत ना, हा मीठ चौकीचं म्हणजे ते रेल्वे आपला मेट्रो स्टेशन आहे, त्याच्या खालीच त्यांचं हे डीजे में भेट.
मलाडला कुठे? मीठ चौकी, डी जेरेमी. चला आता डायरेक्ट आपण जाऊया जेवायला, जेवून बिवून.
पेमेंटसाठी आपण
आता मोठा टास्क हाच आहे की ह्यासाठी जे वेट लागणार आहे ते आम्हाला शोधायचं आहे. मग ते गांडूळ खत असो, जे काही असो, ते आम्हाला आता काही वेळात आम्हाला इथे येऊन परत ते शोधायचं आहे.
ठीक है, तो फिर अभी अपन खाना वाना खा, चलो.
चलो अपन बना के रख देंगे अपन.
तर पुढचा शूट डायरेक्ट मासे पकडताना. बाय. जेवण वगैरे सगळं झालं नाही, आता आम्ही निघालोय मासे पकडायला. जसं की आता आम्ही मगाशी बोललो होतो, हे रईस भाई आहेत जे आम्हाला आज दाखवणार आहेत मासे पकडण्यासाठी. टेक्निक कुछ नाही है क्या अपने पास? नहीं ना?
टेक्निक सब पुराना ही है, जो वापरता है पब्लिक वही सब टेक्निक है. और कैसा है अभी अपन इधर के पास वो सब सामान है ही नहीं, अपन उसमें पत्थर वगैरह वेट के लिए यूज करेंगे और चारे के लिए कुछ नया
ठीक है, तो देखते हैं देसी जुगाड, देसी जुगाड कैसा है. आता आम्ही चाललोय तंबूसला गल लावायला. ऑलरेडी आम्ही मगाशी येऊन गेलो मी आणि रईस भाई, पण तंबूसचं थोडंसं गुताडी झाली होती, त्याच्यामुळे आम्हाला ते सोडवता आली. त्यामुळे एक ऑलरेडी सोडवलेला आहे जो हर्षदच्या हातात आहे, आणि दुसरा आहे तो बघा इकडे पडलाय. इधर रखा आपने, हे देख, ही बघा, ही दुसरी अशीच पडून आहे.
टाइम नहीं लगेगा ना.
अरे नहीं, टाइम वैसा नहीं,
आधा घंटा हो गया है, अर्धा तास झालेला आहे, पण गाठ काय सुटत नाही.
चलो चलो चलो,
हम लोग यहाँ छोड़ के गया था.
ठीक आहे. तर गुताडी आम्ही सोडवतो.
तर मित्रांनो, आम्ही आलेलो आहे मळ्यात आणि मळ्यात आम्हाला
मळ्यात म्हणजे शेतात बोलतात, शेतात आलोय आणि शेतात आम्ही जरा गुताडी दाखव.
जुगाड करले.
वो एक एक कैसा खुल जाएगा, खुल जाएगा उसका हाथ में डलवाएगा इसके.
तर आम्ही इथून चारा हवाय गळ्याला लावायला, तो आम्ही घेऊन बीचवर जाणार आहे. आणि हे मळं बघितलं ना की असं चड्डीत चिरपी आल्यासारखी थोडी.
तंबू सोडवलं म्हणजे जेवढी गुताडी झाली ना त्याच्यापेक्षा अर्धी गुताडी सोडवली आणि दोन बॉटलमध्ये डिवाइड करून बाकीची जी गुताडी होती ती फेकून दिली. तर आता मी आहे रेडीच्या बीचवरती आणि माझ्यासोबत आहेत रईस भाई. तर हे इकडे आहेत आपले रईस भाई जिकडे बसले आहेत, ते मोस्ट ऑफ मुंबईमध्ये मासे पकडतात. तर आज आपल्यासोबत होते, तर त्यांनी आम्हाला सांगितलं की आम्ही पण मासे पकडतो मुंबईमध्ये. तर म्हटलं वेळ पण आहे, टाइम पण आहे, आणि आता आम्ही आलो इथे मासे पकडायला. तर बघूया, अजून आम्ही दोघांचा वेट करतोय, जे हर्षद आणि अजिंक्य अजून आले नाहीत. आपले दोन मेंबर पण आलेत, अजिंक्य आणि हर्षद. हर्षदने काय काय आणलं खायला? दाखव हर्षद, काय भेटलं?
काय नाही, पिठाचा गोळा आहे.
पिठाचा गोळा, पीठ घेऊन आले चपाती बनवायला. आणि आमचे कॅमेरामॅन अजिंक्य कांबळी. अरे पीठ पाहिजे तर सुका पीठ.
प्लॅन झालेला आहे, तंबूस वगैरे सगळं सुटलेलं आहे आणि आम्ही फायनली आलेलो आहोत बीचवर.
कुठे जोपर्यंत मासा हाताला लागत नाही तोपर्यंत मी खेचणार नाही. घंटा कुछ नहीं आने वाला है, फिर भी हम लोग टाइम पास कर रहे हैं.
कॉन्फिडन्स
कॉन्फिडेंस देखो, बच्चे लोग का मेहनत देखो.
प्राण चले जाए पर हवाबाजी ना जाए.
आमच्याकडे आज बेट जे आहे ते खूप बेसिक आहे.
मी गळ टाकायला जागा शोधतो पण गळ टाकायला जागा नाही भेटत आहे.
आम्ही पीठ लावलेलं असतात ट्रायसाठी की आम्हाला भेटतंय बघा, फक्त फिरवला आणि इथे इथे इथल्या इथेच पडला.
उद्या आम्ही मार्केटात जाऊन मासे विकत घेणार आहे आणि
फुकट पडलेली आहे फुकट.
पाण्याला भरती जास्त आहे तरी पण आम्ही रिस्क घेऊन आलो इकडे सात समुद्र पलीकडे आलो ॲक्च्युली आम्ही मासे पकडायला.
त्यांचे जे तुकडे असतात ते लावणार आहे. उद्या बघूया की कसं काय असेल, काय असेल उद्याच आम्हाला कळेल.
मला सुरमई हलवा पापलेट बघायला भेटेल आता. आम्ही जे पकडायला आलोय एक सुरमई आणि हलवा तर काढून दाखवतो.
सो आज आम्ही इथे कट करतोय, पण हा ब्लॉग उद्या जे काय ते उद्या दिसेल तुम्हाला.
काय नाही मित्रांनो, रिटर्न फक्त पीठच येतं, बाकी काय नाही.
क्या मिला?
अभी तो फिलहाल कुछ नहीं मिला, अपना वेट टूट गया है, वेट बांधने के लिए अपन आए हुए हैं।
शांभू कसली मासे पकडायची बोट आहे
नाही नाही,
मग
फिरवायला मासे पकडून काय जातात बाबा?
काय
मासे पकडून जातात तो. नाही नाही,
कुठे भेटली मासे पकडायला?
तिकडे टाकू नका, असे असे टाका. इथे दगड असेल इकडे,
कुठे टाकून तिकडे?
तिकडे तिकडे त्यावर तिकडे राहून टाका.
हे काका चाललेत मासे पकडायला. त्यांना आम्ही विचारलं की आम्हाला फिरवू शकता का बोटीतून, पण ते बोलले की नाही, अलाउड नाही. पण एवढं सगळं होऊन सुद्धा आमचा एक मित्र किंवा आमचा एक भाऊ होप सोडणार नाही. तो बघा, तो बघा, एवढी मेहनत करून तो आज मला वाटतं काहीतरी पकडूनच राहणार बहुतेक. काय गावतलो काय करायचा? मासे काय भेटले नाही, काय करायचा?
तर मित्रांनो, आज आम्ही या साईडला होतो, तिथून आम्ही स्पॉट चेंज केला आणि इझी प्लेस आहे ती सिलेक्ट केली. पण इथे पण आमच्या हाताला काय लागत तरी पण आमचे भाऊ बंधू ट्राय करतात. मला वाटत नाही आज काय लागेल, कारण आज आमचा दिवस नाही. पण ह्याच उत्साहात, ह्याच जल्लोषात आम्ही उद्या पण येणार आहोत. तर आमच्याकडे आज बेड जे आहे ते खूप बेसिक आहे. आम्ही पीठ लावलेलं असतं ट्रायसाठी की आम्हाला भेटतंय की नाही या बेसिसवर. पण उद्या आम्ही मार्केटात जाऊन मासे विकत घेणार आहे आणि त्यांचे जे तुकडे असतात ते लावणार आहे. तर उद्या बघूया की कसं काय असेल, ट्राय असेल आमचा, उद्याच आम्हाला कळेल. सो आज आम्ही इथे कट करतोय, पण हा ब्लॉग उद्या कंटिन्यू राहील आणि जे काय ते उद्या दिसेल तुम्हाला.
बोल रहे हैं ना लोग.
परतीचा प्रवास, झिरो फिशिंग.